आहेत. नमस्कार मैत्रिणी, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. आज आहे आर्याचं कपड्याचं organization. तर या ठिकाणी सगळे तिचे जे काही पारंपरिक ड्रेस आहेत किंवा रोजचे ड्रेस आहेत ते सगळे या बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. तर आता कपाटामध्ये सगळं ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. या ठिकाणी हँगर वगैरे टाकलेले आहेत. तर तिचे सगळे ड्रेस मी कशा पद्धतीनं ऑर्गनाईज करते तेच मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. लहान मुलांचं कपाट बघा आवरणं फार अवघड असतं, कारण मुलं आपण आवरून दिल्यानंतर जसंच्या तसं ठेवत नाहीत. तर हे सगळे तिचे असे कपडे आहेत, वेगवेगळे ड्रेसेस आहेत, रोजचे वगैरे सगळे असे ड्रेस आहेत. तर हा बॉक्स जो आहे तो मी आज ऑर्गनाईज करणार आहे. तर हा बघू शकताय, हा आहे आर्याचं कपाट. हे कपाट मला आज ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. ही जी साईड आहे ही साईड आर्याची आहे आणि ही साईड सोहमची आहे. तर आज आर्याचं कपाट ऑर्गनाईज करायचं आहे. स्कूलला गेल्यानंतर वगैरे तिला बरेचसे ड्रेस लागतात. सगळं कसं पद्धतशीर आपण ऑर्गनाईज केलं तर मुलं गोंधळ कपाटामध्ये करत नाहीत. तर अशा पद्धतीनं हे जे आहे ते आर्याचं कपाट आहे. हे जे कपाट होतं ते माझ्या लग्नात दिलेलं होतं. मी लाकडी नवीन कपाट बनवून घेतलेलं होतं, त्यामुळे हे जे कपाट आहे ते मी आर्याला दिलेलं आहे. तर रोजची जी कपडे आहेत माझी ती मी याच्यामध्ये ठेवलेली आहेत. तर ही सगळी काढून घ्यायची आहेत. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं तिने सगळे कपडे मिक्स केलेले आहेत. मुलांचं किती जरी आवरून दिलं तर मुलं मात्र अशीच घाण करतात. कपड्यांनी स्वच्छ पुसून घेणार आहे आणि त्यानंतर मग छान असं ऑर्गनाईज करणार आहे.
हे संपूर्ण कपाट असं मी रिकामं केलेलं आहे. ओल्या कपड्यांना पुसून घ्यायचं आहे. या ठिकाणी आर्याच्या काही पर्स वगैरे ठेवलेले आहेत. तर बघू शकता हे सगळं कपाट मी रिकामं केलेलं आहे. बापरे बाप, भरपूर असे कपडे आहेत. आपल्याला बघा कुठे गेल्यानंतर मुलांसाठी वेगवेगळे कपडे घ्यावाच वाटतात. आणि त्यानंतर बघा असा एवढा पसारा पडतो. हा बॉक्स रिकामा केलेला आहे. जे काही छोटे होणार आहेत, जे काही वापरण्यात न येणारे आहेत किंवा उन्हाळ्यात घातलेले जाणारे कपडे, ते सगळे मी ह्या बॉक्समध्ये पॅक करून ठेवणार आहे. आणि जे यूज करायचे आहेत ते मात्र व्यवस्थित फोल्ड करून कपाटामध्ये ठेवून टाकणार आहे. तर ह्या जॅकेटचा आता काहीही उपयोग नाही. हे जॅकेट उन्हाळ्यामध्ये याचा उपयोग होतो, हिवाळ्यामध्ये देखील होतं, कारण हे टू इन वन आहे. खूप जड असं आहे, मधून खूप सॉफ्ट असं आहे. शक्यतो याला कपाटातच ठेवणार आहे, कारण आता नंतर हिवाळा जो आहे तो चालू होणार आहे. हे बघा, खूप असं जुनं कपाट आहे हे. तर आधी काय झालेलं होतं, ही जी खालची पट्टी आहे ती निघालेली होती. तर याला चांगलं असं दुकानामध्ये नेऊन फिक्स करून घेतलेलं होतं. मजबूत झालेलं आहे हे. हा जो नवीन पत्रा आहे तो लावलेला आहे, कलर देखील नवीन लावून घेतलेला आहे. मात्र आता मधले कप्पे जे आहेत ते खराब होत आहेत. तर हे जे कप्पा आहे तो वजन आणि कपड्यांच्या बहुतेक निघालेला आहे. याचं जे तर हे स्वेटर आहे याला दोन्ही साईडना असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याची अशी घडी घालायची, मस्त अशी याची घडी घालून घ्यायची आहे. ठिकाणी सरांचे कपडे जे आहेत ते असं काढून ठेवलेले आहेत साईडला, आणि वेगवेगळ्या पद्धतीनं कपडे जे आहेत ते मी फोल्ड करून ठेवलेले आहेत. सगळ्यांचे असे वेगवेगळे, आर्याचे सगळे हे वेगवेगळे आहेत. हे नाईट ड्रेस आहेत. या ठिकाणी तिचे सगळे फ्रॉक आहेत. या ठिकाणी जीन्स आहेत, नाईट पॅन्ट, हे स्कूलचे नको असलेले ड्रेस ठेवलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये जे टोप्या लागतात, हिवाळ्यामध्ये जे लागतात. आणि इकडे नको असलेले कपडे साईडला काढून ठेवले आहेत. आणखीन एवढे कपडे जे आहेत ते मला फोल्ड करून घ्यायचे आहेत. तर काही कपडे लावून घेतलेले आहेत. तर हे जे आहे ते स्वेटर आहे, धुवून ठेवलेले आहेत. आणि एवढी कपडे घड्या करून ठेवलेली आहेत. आणखीन एवढी कपडे जे आहेत ते शिल्लक आहेत.
तर असं या बॉक्समध्ये जे काही कपडे येणार नाहीत ते कपडे असे चिकटपट्टी वगैरे लावून ठेवलेले आहेत. तर याच्यामध्ये स्कूलचे शर्ट्स आहेत सगळे. या सोहमच्या शॉर्ट्स, काही पॅन्ट्स स्कूलच्याच आहेत ज्या अशा घेतलेल्या आहेत. हे आहे स्कूलचं कोट, ह्या उन्हाळ्याच्या टोप्या, ह्या आर्याचा हा न येणारा ड्रेस आहे. खूप सुंदर असा ड्रेस आहे, परंतु तिला आता हा येत नाही. खूप सुंदर असं याचं वर्क आहे. या उन्हाळ्याच्या टोप्या असा या बॉक्समध्ये ठेवून हा बॉक्स ठेवणार आहे लेंटलवरती. ज्यावेळेस बघा मुलांचं आपण कपाट ऑर्गनाईज करत असतो त्यावेळेस बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत मुलांच्या त्या कपाटातून निघतात, नको असलेले कपडे वगैरे. त्यासाठी असा बॉक्स बनवा जेणेकरून ते सगळं साहित्य तुम्हाला असं छान बॉक्समध्ये ठेवता येईल. छान पद्धतीनं कपाट जे आहे ते सेट झालेलं आहे, बघू शकताय. आता किती दिवस असंच राहील काही सांगता येत नाही. या ठिकाणी फेस्टिवलमध्ये यूज करण्यासाठी अशा पद्धतीचे पारंपरिक फ्रॉक वगैरे आहे, ड्रेस आहे, असे पारंपरिक ड्रेस, लेहंगे. आता हिवाळा येईल त्यामुळे हे जॅकेट लागेलच, त्यामुळे इथेच ठेवलेलं आहे. या ठिकाणी देखील फ्रॉक आहे, या जरीच्या काठाचे फ्रॉक आहेत. आर्याचे स्कूलचा टिफिन साठी हे एक आहे, ते धुवून ठेवलेलं आहे. या ठिकाणी पर्स आहे तिची, बेल्ट्स आहेत. त्यानंतर जे रोज वापरण्यात येतात ते कपडे वगैरे या ठिकाणी ठेवलेले आहेत. या ठिकाणी सगळे तिचे नाईट टी शर्ट्स आहेत. याच्या मागेही सगळे टी शर्ट्सच आहेत. या हिवाळ्यामध्ये वापरण्याच्या टोप्या आहेत. आता पावसाळा आहे तरी पण थंडी वगैरे वाजते, त्यामुळे अशा पद्धतीच्या सगळ्या टोप्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणी. आणि हे जे दोन आहेत, दोन तीन ड्रेस आहेत, हे स्कूलचे स्पोर्ट्स युनिफॉर्म आहेत. आता स्कूल चेंज केलेलं आहे, परंतु हे काही मी टाकून देत नाही, कारण काय नवीनच पॅन्टी घेतलेल्या होत्या आणि नाईट पॅन्ट म्हणून हे देखील वापरता येतात, नाईट पॅन्टीसारखेच आहेत. आणि या ठिकाणी नाईट पॅन्ट्स आहेत, स्लीप वगैरे, रुमाल एक छोटासा ठेवलेला आहे. त्यानंतर मग खालचा कप्पा, याच्यामध्ये कुठे बाहेर वगैरे जाण्यासाठी फ्रॉक्स जे आहेत तिचे ते ठेवलेले आहेत. हे सगळे फ्रॉक आहेत. तिला काढताना एका ठिकाणी सगळं सापडलं पाहिजे अशा पद्धतीनंच मी हे ठेवलेलं आहे.
हा जो ड्रेस आहे तो मी डेली वापरण्यासाठी काढलेला आहे. या ठिकाणी सगळे तिचे असे फ्रॉक्स आहेत. हे काही पॅन्ट्स वगैरे आहेत. या तिच्या लेगिन्स आहेत. हे काही शर्ट्स आहेत जीन्सवरचे. आणि सगळ्यात हा लास्टचा कप्पा, याच्यामध्ये सगळे जीन्सच्या पॅन्ट वगैरे ठेवलेले आहेत. मागे पण बरेचसे कपडे आहेत. हे जीन्सचे काही पॅन्ट आहेत, थ्री पीस आहेत हे. तर जे काही जॅकेट आहे ते देखील त्याचं त्यालाच लावलेलं आहे. या सगळ्या आर्याच्या पॅन्टी आहेत. आणि याच्या मागे परत लेहंगा वगैरे काही जे आहेत ना ते ठेवलेले आहेत. तर याच्या मागे हे सगळे लेहंगे वगैरे जे आहेत ना ते ठेवलेले आहेत. असं वेगवेगळ्या प्रकारचे सगळे लेहंगे जे आहेत ते ठेवलेले आहेत. हे देखील जीन्सच आहेत. याच्या मागे देखील नऊवारी साडी, कुर्ता, काही लेहंगे असे ठेवलेले आहेत. आणि याच्या मागे आहेत स्वेटर, म्हणजे दोन स्वेटर ठेवलेले आहेत. हे सोहमचं लहानपणीचं स्वेटर आहे, हे देखील त्याचंच स्वेटर आहे जे त्याला लहान होत होतं ते आर्याला दिलेलं आहे. आणि त्यानंतर हे सगळ्या जीन्स आहेत. काही जीन्स ज्या आहेत त्या आर्याच्या आहेत आणि काही जीन्स ज्या आहेत त्या सोहमच्या आहेत. सोहमने कधी वापरल्याच नव्हत्या कारण त्यांना असे जीन्स जास्त आवडत नाहीत. हे बॉटमला असं इलॅस्टिक आहे पण त्याला हे आवडत नव्हतं, त्यामुळे बघू शकता ही अगदी नवी पॅन्ट आहे, तो घालतच नव्हता. आता आर्याला येते त्यामुळे हे आर्याला दिलेलं आहे. काय करणार ना, भरपूर अशी कपडे असतात, मुलं यूज करत नाहीत. या ठिकाणी सगळ्या अशा जीन्स आहेत. हा आर्याचाच ड्रेस आहे, जीन्सची पॅन्ट आहे, थ्री पीस आहे. दादाला थ्री पीस असंच घेतलेलं होतं, पप्पा बरोबर हट्ट करून तिनं देखील असाच थ्री पीस घेतलेला आहे. सेम दोघाला पण आहे. या ठिकाणी हे जीन्सचे कोट आहेत, कोणत्याही ड्रेसवर चालतात त्यामुळे असा जीन्सचा कोट आहे. या ठिकाणी असे जीन्सचे कोट आहेत. या ठिकाणी सगळे जीन्सचे शॉर्ट्स आहेत. भरपूर अशा जीन्सच्या पॅन्टी असतात बघा, लवकर फाटत देखील नाहीत, परंतु मुलांना घ्यावे वाटतात. या ठिकाणी हे शॉर्ट्स आहेत. आणि या ठिकाणी बघू शकताय हा मिकी माऊसचा मस्त असा ड्रेस आहे आर्याचा. याला एक टी शर्ट आहे आणि अशा पद्धतीचा मिकी माऊसचा ड्रेस आहे. टी शर्ट जुना झालेला आहे, आता याला एक टी शर्ट जो आहे तो नवीन घ्यायचा आहे, कारण यांनी
आर्याचं कपाट मी कशा पद्धतीनं ऑर्गनाईज करते ते मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.